भाजपा नेता देवेंद्र फडणवीस यांच्यावर खोटे आरोप लावून अनिल देशमुख वारंवार फडणवीसांची बदनामी करतायत. देशमुख नार्को टेस्टला घाबरत असल्याने फडणवीस यांच्यावर आरोप लावत असल्याच्या विरोधात युवा मोर्चा कडून रामनगर परिसरात होर्डिंग लावण्यात आलं होतं. देशमुख अशाच पद्धतीने खोटे आरोप लावणार असतील तर त्याच्या विरोधात इथून पुढे आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष बादल राऊत यांनी दिलाय. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे वाशिम येथे जिल्हास्तरीय विस्तारित कार्यकारिणी बैठकीला संबोधित करत होते. यावेळेस त्यांनी वाशिम जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात महायुतीचे आमदार असतील असं वक्तव्य केलंय. नेता असो, बूथ प्रमुख असो किंवा कार्यकर्ता, सगळ्यांनीच गटातटाचे राजकारण सोडून आपल्याला काम करायचंय असं त्यांनी म्हटलंय. 2014 पेक्षा 2019 मध्ये जास्त मतं मिळाली, 2024 मध्ये 2019चा रेकॉर्ड मोडायचा आहे असं बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी मविआवर टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीला काही दिवस बाकी आहेत, पण आतापासूनच मविआवर 11 जण मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. गुडघ्याला बाशिंग बांधून ते बसलेत. बावनकुळेंनी मविआवर असं म्हणत टीकास्त्र उघडले. कणा मजबूत असेल तर संघटना चांगली चालते, त्यामुळे बूथ कमिट्या बदलाव्या लागणार आहेत असं अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून वक्तव्य केलंय. आता संघटनेत बदल करायचे आहेत, यामुळे सगळ्यांनी माझ्याकडे पदाचे राजीनामे द्यावेत, यामध्ये चर्चा करून संघटनेत पदे नेमली जाणार आहेत असं ते म्हणाले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या विरोधातील याचिका फेटाळणे ही संविधानाने दिलेली चपराक आहे असं शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी विधान केलंय. याचिकाकर्त्यांचं नाव नावेद मुल्ला असलं तरी यामागे कोणते सावत्र भाऊ आहेत, महाविकास आघाडी यामागे आहे का अशी शंकाही ज्योती वाघमारे यांनी उपस्थित केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील पूरपरिस्थितीची पाहणी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाटील इस्टेटमध्ये पोहोचले आणि परिसरातील पूरपरिस्थितीची त्यांनी पाहणी केली, तसेच पूरग्रस्तांसोबत त्यांनी संवादही साधला. बुलढाणा जिल्ह्यात राशपाने तहसील कार्यालयावर मोर्चा काढलाय. गायत्री शिंगणे या विद्यमान राष्ट्रवादीचे आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या सख्या पुतणी आहेत आणि पुतणीनेच काका विरोधात दंड थोपटले, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सिंदखेड राजा मतदारसंघात काका पुतणी अशी लढत होण्याची शक्यता आहे.
नाशिक शहरात पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर यांच्या वतीने अनोखं आंदोलन करण्यात आलंय. नाशिक शहरातील Nashik road, jail road, Satpur, Ashanagar, Shivajinagar, Uttamnagar, CIDCO, Panchavati अशा सगळ्याच भागात सध्या खड्ड्यांचं साम्राज्य पाहायला मिळतंय. याच खड्ड्यांच्या प्रश्नाकडे प्रशासनानं लक्ष द्यावं यासाठी मनसेने या खड्ड्यांमध्ये कागदी होड्या सोडून आंदोलन केलंय. प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे मुक्कार अशा आशयाचे फलक हातात घेऊन मनसेने हे आंदोलन केलंय. विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कर्जमाफी दिली असती, असं वक्तव्य करत मंत्री अदिती तटकरे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना पीक विमा योजना 1 रुपयांमध्ये दिलं जात आहे, याचा सर्वसामान्यांना चांगलाच प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखतंय असं अदिती तटकरे यांनी म्हणत विरोधकांवर टीका केली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही आमची भूमिका आहे, असं सचिन खरात यांनी विधान केलंय. मुस्लिम समाजाला नोकरी आणि शिक्षणात आरक्षण मिळायला पाहिजे असंही ते म्हणाले. सचिन खरात यांनी रिपब्लिकन पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मित्रपक्ष आहे, त्यामुळे अजित पवारांनी रिपब्लिकन पक्षाला पिंपरी विधानसभा मतदारसंघ द्यावा अशी मागणी खरातांनी केली आहे. सातारा लोकसभा निवडणुकीच्या कालावधीतच साताऱ्यातील रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आलं होतं, परंतु साताऱ्यात होत असलेल्या मुसळधार पावसाने रस्ते वाहून जाऊन त्या ठिकाणी भले मोठे खड्डे पडलेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. याविषयी शिवबाठाच्या वतीने साताऱ्यातील बोगदा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. राज्यसभेत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राहुल गांधींना सुनावलंय. राहुल गांधी मोठमोठ्या यात्रा काढतात, शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुकानात कॅमेरे घेऊन जाऊन स्टंटबाजी करतायत असं चौहान यांनी वक्तव्य केलंय. राहुल गांधींवर हल्लाबोल केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. श्री तुळजाभवानी मातेची आरती राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आली. तुळजापूरमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांचं जोरदार स्वागत केलं. मंदिर परिसरात आरतीनंतर राज ठाकरे यांनी मंदिर परिसरामध्ये कार्यकर्ते आणि भक्तांशी संवाद साधला.
आदित्य ठाकरे यांनी काका राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. मनसे 5 वर्षानंतर झोपेतून जागा होणारा पक्ष आहे. विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे या पक्षाचा महाराष्ट्र दौरा सुरू झालाय. मनसे वरळीमध्ये उमेदवार देणार या प्रश्नावर त्यांचा पक्ष त्यांचं काम करेल, आम्ही आमचं काम करू, असंही आदित्य यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांची मूर्तिजापूर येथे आरक्षण यात्रा सुरू आहे. ही लढाई रस्त्यावरची नसून विधानसभेची आहे. या निवडणुकीत 2 तट पडले आहेत. एक म्हणजे जरांगे पाटलांना पाठिंबा देणारा मराठा ग्रुप आणि दुसरा म्हणजे जरांगे पाटलांना विरोध करणारा ओबीसींचा गट, असं आंबेडकरांनी विधान केले. राष्ट्रपतीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. राज ठाकरे यांनी जातीपातीच्या राजकारणात बोलू नये, तसेच राज ठाकरे यांनी आरक्षणाबाबत वक्तव्य केलंय. यावर आव्हाडांनी राज ठाकरे आत्ताच आरक्षणाबाबत का बोलतायत, आरक्षण कशासाठी आहे हे त्यांनी आधी समजून घ्यावं, असं आव्हाड यांनी म्हणत राज ठाकरेंवर टीका केली आहे. महाडचे आमदार भरत गोगावले यांनी श्रावणाच्या पहिल्याच सोमवारी किल्ले रायगडावर जाऊन महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. या निमित्ताने किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिर आणि शिरकाई देवी शिवसमाधी स्थळाचे विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी आमदार गोगावले यांच्यासोबत राष्ट्रवादीचे माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. यावेळी महायुती सरकार पुन्हा सत्तेत येऊ दे, रायगड सर महाराष्ट्रातील महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येऊ दे, असं साकडं आमदार गोगावले यांनी जगदीश्वराला घातले.